हे बघा कसं चप्पल आहे, चप्पल आहे बघा. हे बघा नाग मासा आहे, उपरी. हे बघा आमच्या गावातला किसन. हे बघा अंड्या कसा मावरा भरते मच्छी, बागरा, कुकरी. हे बघा आमचा पागे, पैसे घेतले नाही आता. हे बघा आमचा पागे. किती मच्छी घेतलीस? भाव आहे काय? बघा बोया. हे बघा बागडा. उभं मंगे टंडल. काय काय मावर ऐकला? मावरा काय?
काय बॉय आहे
हा, असा बोया बोया आहे.
भावाचा करू.
हे बघा हा पण आहे, पप्पा आहे, पोपट आहे. काय ऐकतो मच्छी? मच्छी काय ऐकतो? काय भाव आहे? भाव काय? हा
आचित आचित.
बरेचचा. बघा पोपट आहे, तारमासा आहे, तारमासा आहे, सुरमई मच्छी किती मोठे बघा, फार मोठे आहे. बागरा आहे. हे बघा हलवा आहे, भला आहे. बघा पापलेट आहे, कलेट कोण आहे. कसे मावशे? 1800 रुपये किलो आहे. बघा बाबा आहे, ताड बागरा आहे. हे मोठा टोवर आहे, फार मोठा आहे. कशी मावशी सुरमई आहे? सुरमई कशी? 750. हे बघा अशी मच्छी घेतात टपामध्ये.
बाजूला शॉर्टिंग चाललेलं आहे. पापलेट. कसं आहे मावशी पोपट? चिंबोडे आहेत. मावशी, कशी चिंबोडे आहेत? जाम महाग आहेत. हे कसे चिंबोडे आहेत. सुकी मच्छी आहे. हे बघा, असा सॉर्टिंग चाललेलं आहे. हा नाही, मी व्हिडिओ बनवते. मावशी, कसे कसे पैसे आहेत अहो? 30 रुपये किलो. बघा, इथं सुरमई पण चाललेली शॉर्टिंग.
आमची कटिंग कशी आहे बघा आणि आमच्याकडे कटिंग आहे.
पैसे घेत आहो?
किलोवर.
किलोवर आहे.
1 किलोचा 30 आहे.
बघा, इथं हलवा चाललेला आहे.
हलवा कटिंग चालू आहे.
तू कसं पैसे येतस?
गिराक भेटेल तसा, गिराक भेटेल तसा.
मावशी पण जाम शॉर्टिंग केलेली आहे कोलबी. बघा, मच्छी कापलेली आहे बघा कशी आहे. पिशवीमध्ये टाकणार आहे. फार मेहनत आहे. हे बघा, बोईट कसं आहे, छोटं मोठं आहे. मावशी, कसं वाटा आहे? किती? 400 रुपये. हे बघा, कालवाचे गोले आहेत, कसे आहेत बघा. हे बघा, असा मच्छी कापतंय. किती पीस केलेलं आहे बघा. हे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत.
मोठा व्हायला ने जातो बाजारात.
सॉर्टिंग चाललेलं आहे.
हा.
आमचा यादान.
कसा भाव आहे?
40 रुपये
किलो. बघा किती उन्हामध्ये फ्राय करते, काय हालत आहे बघा त्याची. बघा कशी फ्राय करते.
हालत खराब आहे भाई.
काय रांध्या?
बांगड्याची फ्राय, बांगड्याची आमट.
उन्हामध्ये इथं नाही, उन्हामध्ये करतेस फ्राय, तुला काय वाटतंय का नाही?
आम्ही कोपऱ्यान चुकून आहे ना फ्राय चालू. इथे ऊन आहे, इथे कोपरा नाही.
आणि काय सगळं बघा जिरा राईस झालेला आहे आमचा नाश्ता वाष्टा. बघा या फ्राय घेते आता. त्याचा बाजरा फ्राय आहे. हे बस काय. आता खानामध्ये मावरा निघातून मावरा जातोय. बघा या हरिभाऊ जातो मावरा. बघा कसे मावरा जातो. काय कसा सॉर्टिंग चाललेली आहे वरती मच्छीची. बघा जाम लागतंय. हे आमचा आलाय बघ टांडल अंतोडचा ए डंगर. कसा सॉर्टिंग झालेली आहे. ही बघा आमची बोट आहे, हे करंजी आहे. हे बघा किती मोठा बंदर आहे, करंजा का बंदर आहे.
हे बघा आमचा खंडवाला, हे खंडवाला बघा किती मच्छी आहे. अरे मच्छी किती आहे?
मच्छी आहे 4-5 होईल.
चालेल. बघा कसे कोपरे आहेत, काडवाकडा आहे, सॉर्टिंग केलेले आहे बघा उन्हामध्ये. हे बघा मग टंडल आमचा. बघा कशी मच्छी घेता.
मामा कोण?
बघा काठावचा माल कशा देता इथं करंजामध्ये. बघा वजन. हे बघा किती मोठी मच्छी आहे, बोया यादन कोळीने घेतलेला आहे. यादन आता काय करणार आहे याचा? काय आंबट करशील? मस्त गाव लागेल वाटते. बघून दे कसं आहे. किती किती किलो होईल तो? वजन किती किलो होईल? चालेल. काय फडायला कशी? चालेल.